नाही असं त्यांनी स्वतः सांगितलंय. ती योजना सुरुवात कुठून होणार आहे? इथून सुरुवात होणार आहे. त्याचं श्रेय भालेरावजीला, मुधाळेजीला, त्यांच्या सर्व सहकारी टीमला, इथं उपस्थित असलेल्या त्यांच्या सर्व मतदारांना इथून सुरुवात करायचं आहे. भावना सांगू इच्छितो, एक आपण अटल अमृत योजना हे मागल्या काळात बी जे पी सरकारच्याच माध्यमातून, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपण मंजूर करून घेतली होती. बाराशे कोटीची योजना होती भाऊ. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये वॉटर सप्लायचं योजना होती. आम्ही गेले दहा वर्ष खटक्या मारत होतो योजना मंजूर व्हावं, पण या सरकारनं, भाजप सरकारनं, मोदीजींनी ही स्मार्ट सिटी आणि अटल अमृत योजनेची योजना सुरुवात केली. ह्या योजनेमध्ये सर्वात प्रथम काय, या गावातलं पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, रोडची व्यवस्था झाली पाहिजे, त्याच्यानंतर भुयारी गटारची योजना, त्या योजनेत आहेच आहे. ब भाऊ त्याच्यात मा-, मान्यता दिलेल्या बाराशे कोटीमध्ये हे सगळ्या योजनेत आहे, प्रशासकीय मान्यता दिलेली. त्या काळामध्ये आपण जे सातत्यानं प्रयत्न करून ती योजना मंजूर करून आणली, केंद्र शासनाची योजना होती त्यावेळेस सी फडणवीस साहेबच मुख्यमंत्री होते आणि मोदी साहेब पंतप्रधान होते. त्यांच्या माध्यमातून हे का म्हणजे सर्व प्रश्न सुटले असते भाऊ, पण पाण्याचा प्रश्न, पाणी परवानाच मिळत नव्हतं. दहा सगळे सहपाठ्यानं आम्ही सगळ्या योजना केल्या, सगळ्या मंजुऱ्या घेतल्या, जिथं पाणी परवाना येतं नाशिकला मिळत होतं तोच परवाना मिळत नव्हता. फक्त ती अट शिथिल केली, ती अट जी होती ती ह्या योजनेमध्ये शिथिल केली आणि सर्वाला परवाने मिळाले. आमच्याकडे मी गेलो होतो अठ्ठ्याण्णवचे अजून पेंडिंग होते, एकदा मी चार पाच वेळेस गेलो होतो. सांगत असताना काय, एक अतिशय चांगली योजना, पाण्याची व्यवस्था झालेली आहे. आता कुठल्या भागात कमी जास्त होत असेल त्याला काय अडचण, टेक्निकल अडचण आहे की ते आत्ता बोललेले हेच खटके होते त्यावेळेस, आजही तेच खटके आहेत. ती योजना मंजूर करून आणण्यासाठी तेच प्रामुख्यानं स्वतः होते. तीन तीन चार चार दिवस स्नान न करता, आंघोळ न करता एका ड्रेसवर फिरलेला माणूस आहे. त्याची तारीफ केली पाहिजे. ते सगळं आपल्यासाठी केलं त्या माणसाने. सांगत असताना पाण्याचा प्रश्न सुटलाय, योजना मंजूर झाली, योजना पूर्ण झाली, पण त्याला जे सुरुवात तुमच्यामुळं विहीर होत नव्हती, मग सगळं पाईपलाईन झाली तर टाक्या झाल्या, सगळं झाल्या, विहीर तिथं जे पाहिजे होती ती विहीर आम्हाला तुमच्यामुळं झाली आणि त्या खात्याचे तुम्ही मंत्री असल्यामुळं त्याला जास्त महत्त्व आलं आणि सुरुवात झाली. जे पेंडिंग होतं काम ते तुमच्यामुळं झालं आणि त्यामुळे इथलं उदगीरचे लोक पाणी पिऊ शकले. राहिला आता शहरातल्या रोडचा, शहरातल्या तुम्ही केलेल्या कामाचा, गेल्या पन्नास वर्षातलं आम्ही काम पाहिलेलं आहे. ज्या ज्या वेळेस काम करत असताना सुरुवातीच्या वेळेस आम्ही काम केलं, बाळासाहेब जाधवांच्या वेळेस, त्यावेळेस तर काहीच नव्हतं, सत्तर टक्के काम नव्हतं या भागात. त्यांच्या माध्यमातून जे रोड असतील, नाले असतील, बस असेल, लाईट असेल, ते करायचं त्यांनी काम केलं. पण जे राहिलेला जो विकास आहे, विकास त्याला कशाला म्हणतात, बारामतीकडे जे बघत होतो त्याचं ध्येय डोळ्यासमोर तुम्ही ठेवून उदगीरचा विकास करण्याचं काम मागल्या पाच वर्षात केलंय. करतो करतो म्हणजे थाप मारायचा धंदा नाही तुमच्यापाशी, बोलायचं कमी आणि करायचं जास्त. गेलं तेव्हा कुठली ना कुठली योजना आणल्याशिवाय रात्रंदिवस वेळ का म्हणजे मी तुमच्या सोबत होतो. तुम्ही काय केलात, कसं केलात ते मी प्रत्येक गोष्टीत तुमचं मी साक्षीदार आहे. मग राज्यमंत्री असतानाही साक्षीदार आहे, कॅबिनेट मंत्री असल्यावरही साक्षीदार आहे. हे शक्य नाही भाऊ. तुम्ही जे काम करण्याची पद्धत आहे, तुमच्या बोलण्याची, तुमच्या वागण्याची, वारंवार त्याची काळजी घेण्याची. आम्ही एखादं सांगितलं होऊन जाईल, मिनिस्टर हवा सांगितल्यावर होईना का असं वाटतं इथल्या कार्यकर्त्या लोकांना. पण तुम्ही त्याच्यासाठी अहोरात्र जे प्रयत्न केलेत, रात्र म्हणलं नाही, दिवस म्हणलं नाही, त्या अधिकाऱ्यापाशी त्यांना कसं विश्वासात घ्यायचं, कसं जायचं, कमी पडलंच कुठं तर मग शेवटी हत्यार वापरायचं. तुम्ही मुख्यमंत्री हा हत्यार होता तुमच्याजवळ. होत नसलेल्या कामाला मुख्यमंत्री, ते एकनाथराव शिंदे असतील, मग उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्याच्याबरोबर नाही तो दुसरा भाग झाला साहेब. सँक्शन देण्याची अथॉरिटी आम्ही थोडीच आहोत. सँक्शन देणारे जे अथॉरिटी अजितदादा पवार आहेत, हे शेवटचे हत्यार तुमच्या लेवलला तुम्ही करून घेतलात, शेवटी त्यांच्याकडून कुठल्याही लेवलला जाऊन त्यांच्याकडून मान्यता करून घेतला. असे बरेच केसेस असे आहेत, विशेष बाब म्हणून केलेले आहेत. बऱ्याच जणांना माहिती झालं असेल वाटतं, एवढं शक्य नाही, एवढं सोपं नाही, हे पण येणं सोपं नाही. हे स्कीम ह्या माणसाकडून करून घेतली, दुसरी स्कीम फडणवीस साहेबाकडून घेतली, तिसरी स्कीम अजितदादाकडून करून घेतली. तर त्यांना कळालं सुद्धा नाही, मंजुरी तर दिले, तुम्ही कसं केलात, कुठली यादी कोणाकडून घ्यायचं आणि कुठली यादी, हे साधी गोष्ट नाही, हे अशक्य आहे. तुम्ही करण्याचं काम मागल्या पाच पन्नास वर्ष. आज गटारीची जी योजना आहे त्या योजनेत सुद्धा आमचे बसवराजजी त्याचे साक्षीदार आहेत, त्यांनी सगळं पाहिलंय, पण का त्यांनी कमी पडली हेच मला कळालं नाही. का म्हणजे त्यांच्यापाशी मंजूर होती असली योजना हातात होती त्यांच्याजवळ, त्याच्याकडे त्यांनी, पण भाऊ तुम्ही अजून दुसरे फंड्स आणून आज ती योजना पूर्ण करत आहात.
त्या त्यावेळेस जे जे शक्य आहे ते ते सर्वांनी आम्ही केलंय. मग बसवराज असतील, उषाताई असतील, मी असेल, सुधीरभाऊ असतील, या शहरातले सहाशे सातशे लोकांना व्यापार करता असं एक कॉम्प्लेक्स तेवढं नगरपालिकेचं करून दिलंय. या शहरात असलेले सर्व रोड करण्याचं काम केलंय. जिथं जिथं शक्य आहे तिथं चाळीस किलोमीटर रोड आपण नगरोत्थानच्या माध्यमातून केलंय. करत असताना सर्वांगीण विकास करणे, आता राहिला नुसता पाईपलाईनच्या वेळेस फोडावं लागलं, फोडलं तरी हरकत नव्हतं, पण ते ज्या क्वालिटीचं झालं होतं रोड चाळीस एम एमचं, त्याला भरपाई करत असताना, त्याचे पॅचेस करत असताना चाळीस एम एमचं कॉन्क्रीट वापरलं गेलं नाही. साधं जे जे मिळालं त्या गुत्तेदाराला देऊन कामं करून घेतलं त्या गुत्तेदाराने, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खराब झाली. तर आता पुढच्या काळातही आता आपल्याला होणार आहे हे रोड सगळे फॉर्टी एम एमचे आहेत, त्याला फोडतानाही ताकद लागणार आहे. त्याच्यानंतर जे आहे त्याला पॅचअप जर अगर करेक्ट झाली आहे, नवीन रोड होणार असेल फारच चांगला आहे, त्याला पॅचअप होणार असेल तर ते त्या क्वालिटीचं झालं पाहिजे, तर पुन्हा ते रोड राहतील तुमच्याकडे, नाही तर नवीन रोड झाला तर अजूनच सुंदर आहे. आपण जे केलेलं कार्य आहे अतिशय मोलाचं आहे. भविष्यात तुमच्या हातून या तालुक्याचे राहिलेले काम व्हावं याच्यासाठी मंत्रिपद दिलं नसेल का, म्हणजे आता तुम्ही पद फक्त लक्ष उदगीरला देताल, त्यावेळेस तुम्ही महाराष्ट्राला लातूरला देत होता, लातूर जिल्ह्याला देत होता, मराठवाड्याला देत होता, महाराष्ट्राला देत होता. आता एकमेव तुम्हाला उदगीर आणि जळकोटला लक्ष देऊन राहिलेलाच बॅकलॉग आहे. तुम्ही मंत्र्याला कुठल्याच कमी नाही, ते झालेल्या मंत्र्याला गुंडाळून ठेवता, एवढी ताकद तुमच्यात आहे. तुमच्यात जे काम करण्याचे कौशल्य आहे ते साधी गोष्ट नाही. मी स्वतः डोळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे, सगळ्याबरोबर राहिले, बऱ्याच मंत्र्याबरोबर राहिले, बऱ्याच मंत्र्यावर राहिले. तुमच्या कामाचा हातखंडा जो आहे तो कोणी धरू शकत नाही. सन्मान देणं, सन्मानानं अधिकाऱ्याला सन्मान देऊन काम करून घेणं हे शिकायसारखं आहे त्यांच्यापाशी. प्रत्येक अधिकाऱ्याला मोठ्याला सगळ्याला आपले रिलेशन तयार करून त्याच्याकडून काम करून घेण्याचं काम मागल्या पाच वर्षात मी जवळून पाहिलेलं आहे. आत्ता बिल आहे, साधी गोष्ट आहे का? अहो आत्तापर्यंत कुठल्याच माणसाला एवढी लीड या उदगीर शहरात गेल्या सत्तर म्हणजे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा लीड आहे. अशी लीड कधीच पंच्याहत्तर वर्षात मिळाली नाही. ही लीड तुम्हाला तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या कामापोटी लोकांनी दिलेला आहे. भविष्यात तुमच्या सोबत तुमची या सर्वांचे आशीर्वाद राहतील, त्यांची शक्ती राहतील. हे प्रेम घेऊन तुम्ही पुढच्या भविष्यात या तालुक्याचा सर्वांगीण विकास, जळकोट तालुक्याचा सर्वांगीण विकास, या शहराचे राहिलेले कामं करण्यासाठी आम्हाला तुम्हाला पूर्ण हे लोकांचे आशीर्वाद आणि शक्ती मिळेल. त्याच्यासाठी अजून तुम्ही जोमानं थांबावं. तुम्ही मंत्री नाही याचं कधीच स्वतःला समजून घेऊ नका. फक्त ऑफिस राहणार नाही, बाकी सगळे अधिकारांना तुम्हाला कायद्यानं सगळे स्वाभिमानानं काम करायसाठी सगळे अधिकार आहेत. त्याच्याचबरोबर आता पुन्हा एक वेळेस नवीन जोमानं, नवीन शक्तीनं, नवीन ताकदीनं आपण भविष्यात करावं. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत खंबीरपणे, तुमच्या सुखात दुःखात सगळे आहोत. तुम्हाला प्रेम देणारे, आशीर्वाद देणारे, सहकार्य करणारे हे सर्व मंडळी आहे. इथं नाही, या शहरातील सर्व मंडळी तुमच्या पाठीशी राहणार आहेत. पुन्हा पुन्हा जोमानं आपण सर्वजण मिळून या शहराचा सर्वांगीण विकास तुमच्या नेतृत्वाखाली करून घेऊ. एवढंच या प्रसंगी बोलून माझी रजा घेतो. जय हिंद.